ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य पूर्णाईसमोर आणणाऱ्या प्रियाला फरफटत ओढत घरी घेऊन येत रविराज समोर आता प्रियाचे भांडे फुटून प्रिया ही जेव्हा आता पुन्हा साक्षीला भेटण्यासाठी जाते त्यावेळेस आता पाळदीवर असलेला रविराज हा साक्षी आणि प्रियाचे बोलणे झाडाच्या आडून कसे ऐकतो आणि प्रिया आणि साक्षीचे बोलणे ऐकून प्रियाचे सगळ्यात भयानक सत्य रविराज समोर येऊन रविराज त्या सत्याचे रूपांतर कसे खात्रीत करतो आणि प्रिया ही तन्वी नसल्याची खात्री आता होऊन रविराज आता प्रियाची कशी हकालपट्टी करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रियाचे भांडे फुटून रविराजने प्रि प्रियाला फरफटत ओढून घरी आणलेले असते आणि आता प्रियाला एक शब्दही बोलू नकोस, मी जोपर्यंत तुझ्यासोबत बोलत नाही तोपर्यंत तू माझ्यासोबत बोलायचे नाही असे रविराजने सांगून टाकलेले असते. इकडे आता नागराजला सगळे सत्य समजताच आता नागराजने प्रियाला महिपत आणि साक्षीकडे आणलेले असते आणि ही प्रिया आता आपल्या काही उपयोगाची राहिली नाही आणि बेअकलीसारखी काहीही करायला आता ही प्रिया तयार झाली. तेव्हा आपण हिच्यावरती जेवढे पैसे फेकतो ना ते चुकीचे आहे आणि हिचा आपला काडी मात्र उपयोग नसल्याचे नागराज हा महिपत आणि साक्षी समोर आणतो. तर आता साक्षीने सुद्धा आता प्रियाला चांगलाच दम भरलेला असतो. साक्षी म्हणते की आता तू आमच्या काही उपयोगाची राहिलेली नाहीये आणि तुझा बाप आहे ना, ज्याला तू बाप समजतेस तो किल्लेदार, त्याने सुद्धा आता आमची केस सोडली आहे, तेव्हा आता त्याचा सुद्धा आम्हाला काही उपयोग नाही, म्हणजे तुम्हाला दोघांनाही आम्ही आता पाळणार नाही. ती ऐकून आता प्रियाला सुद्धा खूप राग आलेला असतो. तर आता प्रियाने साक्षीला जाणीव करून दिलेली असते की साक्षी, तू एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीला किडनॅप करून तुझ्या बापाला जेलमध्ये पाठवणी पाठवणारी दुसरी तिसरी कोणी नसून तूच आहे. तेव्हा तू एवढी मोठी चूक करू शकते तर माझ्याकडून एक क्षुल्लक चूक झाली तर मला एवढी का बोलतेस? तेव्हा आता ही प्रिया खूप धोक्याची असल्याचे आता साक्षी समोर आलेली असते. प्रियाने आता साक्षीला सांगितलेले असते की तू जर मला हे अशी वागणूक दिली ना तर मी सुद्धा तुझे भांडे फोडीन आणि मी सुद्धा काही कमी नाही, असे म्हणत आता रागाने प्रिया तेथून निघून गेलेली असते. इकडे मात्र आता प्रिया निघून जातात साक्षी आणि महिपतला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता महिपत आणि साक्षी विचार करतात. तेव्हा महिपत नागराजला म्हणतो की नागराज सेठ, तुम्ही जे बोललात ना ते अगदी खरं आहे, कारण ही प्रिया आपलंसुद्धा सगळं सांगायला मागे पुढे बघणार नाही. वेळ आली तर सगळं भडाभडा ओकून आता ही मोकळं होईल. तेव्हा आता हिला भीती घालवलीच पाहिजे आणि जेव्हा आपण हिला यमाचा दरवाजा दाखवू ना तेव्हाच ही आपल्याला घाबरेल आणि हिचं तोंड बंद ठेवील. नाहीतर या माझ्या पोरीने त्या विलासचा खून केला हे सांगायला ही क्षणभरही मागे पुढे पाहणार नाही. तर आता नागराज म्हणतो की महिपत शेठ, तुम्ही काही काळजी करू नका, या प्रियाला कसं यमाचा दरवाजा दाखवायचा ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. तर आता प्रिया ही रात्री तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना नागराज एक भयानक डाव रचतो आणि भर मध्यरात्री नागराज तोंडाला कपडा गुंडाळून आता प्रियाच्या बेडरूममध्ये येतो आणि प्रियाचे मुंडके दाबून प्रियाला कॉटवर पालथे पाडतो आणि प्रियाचे तोंड उशीने दाबू लागतो. आणि आता प्रियाने त्या क्षणी डोळे पांढरे केलेले असतात आणि प्रिया ही ओरडण्याचा प्रयत्न करत असते, पण आता प्रियाच्या तोंडातून शब्दही फुटत नसते आणि प्रियाचा दम कोंडलेला असतो. आणि आता त्या भयानक अवस्थेत नागराजने आता प्रियाला यमाचा दरवाजा दाखवलेला असतो. त्यावेळेस आता नागराज गुंडाच्या वेशात येऊन प्रियाचे उशीने तोंड दाबतो. त्यावेळेस नागराज म्हणतो की हे बघ प्रिया, मला माहीत आहे की तू प्रिया नाही तर तन्वी आहे आणि आत्तापर्यंत तन्वी बनवून तू या किल्लेदाराच्या घरी राहून या किल्लेदाराला फसवत आहे. तेव्हा तुझे हे सत्य मी लवकरच या किल्लेदारासमोर आणील, असे म्हणत आता लगेचच तो गुंड प्रियाला दम भरून तेथून गेलेला असतो. तर प्रियाची इकडे दमछाक झालेली असते आणि मारता मारता प्रिया वाचलेली असते. प्रियाने डोळे पांढरे केलेले असते, पण तो तेथून पळून गेलेला असतो. तर आता इकडे प्रियाला मोठी चपराक बसलेली असते आणि प्रियाची भीतीने गाळण उडून घाबरगुंडी उडालेली असते. प्रिया विचार करते की माझ्यावरती नक्की हल्ला करणारा दुसरा तिसरा कोणी नसून हा महिपत किंवा साक्षीच असेल. तर आता दुसऱ्या दिवशी प्रिया भीतीने तिचा थरकाप उडून बाहेरही निघालेली नसते आणि त्याच वेळेस आता नागराज हा प्रियाच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो की अगं प्रिया, अजून उठून तयार झाली नाहीस का? तर आता प्रिया अजूनच घाबरते आणि प्रियाला रात्रीचा तो सर्व प्रकार आठवतो. तेव्हा आता नागराज हा मनातल्या मनात हसत असतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की रात्री माझ्यावरती जीव घेणा हल्ला केला. तेव्हा नागराज म्हणतो की काय बोलतेस प्रिया तू, आणि कोणी केला असेल तो हल्ला? तेव्हा आता प्रिया म्हणते की मला त्या महिपत आणि साक्षीवरती संशय येतो.
काल मी त्यांच्यासमोर त्यांना जे बोलले ना तेव्हा त्याच्याच गुंडांनी मला हल माझ्यावरती हल्ला केला असणार. नागराज म्हणतो की हे बघ प्रिया, तो महिपत आणि सी साक्षी खूप डेंजर माणसं आहेत आणि ते कुणाचाही जीव घेतील. तेव्हा तू कशाला त्यांचा पंगा घेतेस आणि कशाला त्यांच्या विरोधात बोलतेस? जे काही चालू आहे ना ते चालू दे. त्यांच्या विरोधात तू जाऊ नकोस. त्यांच्या जर विरोधात तू गेली तर तुझा खेळ ते एकाच मिनिटात खल्लास करतील. तुला कधी ढगात पाठवतील ना ते तुलासुद्धा कळणार नाही प्रिया, असे आता नागराजने भीती घालवलेली असती. तेव्हा आता इकडे नागराज हा भीती घालून पुन्हा त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे प्रिया विचार करते की खरंच ही साक्षी आणि हे महिपत खूप उलट्या काळजाचे माणसं आहेत आणि हे कधीही माझा जीव घेऊ शकतील. तेव्हा आता त्या दिवशी त्या महिपतसोबत आपण साक्षीला सुद्धा वाटेल ते बोललो आणि आता आपल्याला तिथे जाऊन त्यांची समजूत घालावीच लागेल आणि त्यांना गाढवाचं नाव गोपाल शेठ करावंच लागेल, असे म्हणत आता प्रिया पुन्हा साक्षीची भेट घ्यायला निघालेली असते. तर आता इकडे प्रियाने प्रियाला महिपतची भीती वाटलेली असल्यामुळे आता फोन करून प्रियाने साक्षीला बाहेर भेटीला बोलावलेलं असतं. पण त्याच वेळेस एक भयानक घटना घडते आणि आता फोनवरील प्रियाचे ते सर्व बोलणे रविराज ऐकतो. तर आता इकडे प्रिया साक्षीची भेट घेण्यासाठी निघालेली असते आणि ठरल्या ठिकाणी आता प्रिया ही येते. तर इकडे रविराज आता वाऱ्याच्या वेगाने रविराजने प्रियाचा पाठलाग केलेला असतो आणि आता पाठलाग करून साक्षी आणि प्रियाला अखेर रविराज चोरून बोलताना ऐकतो आणि एका झाडाच्या आडून आता प्रिया आणि साक्षीचे सर्व बोलणे रविराजने ऐकलेले असते. प्रिया म्हणते की अगं साक्षी, त्या दिवशी रागाच्या भरात मी अण्णांना आणि तुला वाईट भलतेच बोलून गेले, पण मला माफ कर. मी असं कधी करील का? अगं विलासचा खून जरी तू केला असला ना तरी मी विलासचा खून करते वेळेस तिथेच होते आणि मधुभाऊच्या डोक्यात फ्लॉवर पॉट मारून मीच त्याला बेशुद्ध केले होते. तेव्हा मी कशाला तुझं नाव सांगेल? तू एवढं मनाला वाटवत घेऊ नकोस आणि अण्णाला सुद्धा सांग मी तुझ्याच बाजूने आहे. काही जरी केलं तरी मी माझे तोंड कधी उघडेल का साक्षी? अरे आपण दोघांनी त्या किल्लेदाराला आता धडा शिकवायचा आहे आणि त्या अर्जुन सायलीची सुद्धा वाट लावायची. तेव्हा आपल्यामध्ये जर अशी फूट पडली तर आपण त्यांचा सामना कसा करू? तेव्हा साक्षी म्हणते की हेच मी तुला सांगते आणि आत्तापर्यंत तू शेण खात आलीस प्रिया, आणि आता आम्ही जे सांगतो ना त्या पद्धतीने जर तू वागली नाहीस ना तर मग तुझं काही खरं नाही. प्रिया म्हणते की हो, आता तू मी जे सांगताल ना तसेच मी करील, पण माझ्यावरती तू असा अविश्वास दाखवू नकोस आणि मी तुझ्याच बाजूने आहे. अगं विलासचा खून जरी तू केला असला तरी एवढी कोर्टामध्ये तुझ्याच बाजूने साक्ष दिली ना आणि मधुभाऊनी विलासचा खून केला असं सांगितलंय, तेव्हा मी कशाला माझी साक्ष फिरवील? तेव्हा साक्षी म्हणते की ठीक आहे ठीक आहे. पण त्याच वेळेस आता रविराजनी प्रिया आणि साक्षीचे ते सगळे बोलणे ऐकलेले असतं. इकडे आता रविराज हा प्रियाच्या पालदीवर गेल्याचे बघून आता नागराज सुद्धा रविराज पाठोपाठ तिथे आलेला असतो. पण आता रविराज झाडाच्या आडून प्रिया आणि साक्षीचे बोलणे ऐकलेले ऐकत असताना आता रविराजला नागराज बघतो आणि आता दादाने यांचे बोलणे ऐकले तेव्हा आता आपण यांच्याकडे जर गेलो तर आपण सुद्धा यांच्यामध्ये सामील आहे असे दादाला वाटेल. त्याच वेळेस आता नागराजने तेथून पळ काढलेला असतो. इकडे आता सत्याची खात्री होताच आता रविराज हा ताबडतोब दोघींनाही न कळता घरी आलेला असतो. तर आता रविराज विचार करतो की आता काही जरी झालं तरी मला तन्वीच्या पायावरील तुळशीपत्र हे पुन्हा बघितलंच पाहिजे. तर आता तन्वी ही रात्री तिच्या बेडरूममध्ये येऊन झोपलेली असताना आता अलगद दरवाजा उघडून नागराज हा तन्वीच्या बेडरूममध्ये येतो आणि आता संशय आलेल्या तन्वीचा पाय आता रविराज बघतो आणि आता सत्याचे रूपांतर आता रविराजच्या खात्रीत झालेले असते आणि प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खून नसल्याचे रविराज समोर येऊन प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आता रविराज समोर आलेले असते आणि त्याच वेळेस मोठा धमाका उडालेला असतो. तर आता रविराज प्रियाची कशी हकालपट्टी करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.